बंधूंनो, जर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना किंवा पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी महाराष्ट्र शासन असेल किंवा भारत सरकार असेल यांच्यामार्फत आता शेवटची संधी देण्यात आलेली आहे. जर तुम्ही आता शेतकरी कार्ड म्हणजेच farmer unique I D card जर काढलं नाही तर तुम्हाला यानंतर या योजनेचा लाभार्थी होणार नाही, त्या योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती येणार नाही असं महाराष्ट्र शासनामार्फत सांगण्यात येत आहे. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनामार्फत एक जी आर काढण्यात आला आणि शेतकरी कार्ड काढणं हे कंपल्सरी करण्यात आलं. आता खूप सारे शेतकरी बंधूंनो याच्याकडे कानाडोळा करायचे किंवा ते कार्ड काढत नाही. आता त्यांना याचे फायदेसुद्धा माहीत नाहीत किंवा तोटेसुद्धा माहीत नाहीत. तर शेतकरी बंधूंनो, तोटे याचे तुम्हाला काहीच नाही, फक्त एकदा तुम्हाला हे कार्ड काढायचं आहे. कार्ड काढल्यानंतर तुम्हाला नंतर काहीही करण्याची या ठिकाणी गरज नाही. ॲटोमॅटिकली तुमचा एक फार्मर युनिक I D, जसं तुमचा आधार कार्डचा नंबर असतो तसं तुम्हाला एक नंबर या ठिकाणी जनरेट होईल. जर तुम्ही हे कार्ड काढलं नाही तर तुम्ही मग नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना असेल, महाडीबीटीची योजना असेल किंवा शेततळ्याशी संबंधित योजना असेल किंवा शेतीशी संबंधित कोणतीही योजना जरी असली तर त्या योजनेचे पात्र लाभार्थी तुम्ही या ठिकाणी होणार नाही. तुम्हाला हे कार्ड काढणं लागणारच आहे. शेतकरी बंधूंनो, कार्डच एवढे झाले आहेत, आपण सुद्धा कंटाळलो की एवढे कार्ड शेतकरी बंधूंनी काढले, पण या कार्डचं महत्त्व खूप अनन्यसाधारण आहे. म्हणजेच काय, तर आता या ठिकाणी सो फॉर एक्झाम्पलसाठी आपण बघूयात की समजा जर तुम्हाला सातबारा काढायचा असेल तर साधारण साठ रुपये चार्जेस या ठिकाणी द्यावे लागतात. पण हे कार्ड काढल्यानंतर तुम्हाला सातबारा काढायची गरज पडणार नाही. डायरेक्टली तुम्ही तुमचा फार्मर युनिक I D किंवा तुमचा जो नंबर आहे तो नंबर सांगितला की कोणत्याही चालकाला, सी एस सी चालकाला किंवा शासनाला डायरेक्ट समजेल की या शेती शेतकऱ्याच्या नावावर एवढी जमीन आहे, म्हणजे तुमचा तो खर्च वाचेल. तुमचे असे खूप सारे फायदे या कार्डचे तुम्हाला होणार आहे. समजा तुम्ही पीक विमा भरताय, पीक विमा भरण्यासाठी तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. तुमच्या मोबाईलवरून तुम्ही यानंतर पीक विमा भरू शकता. त्यासाठी फक्त तुमचा नंबर टाकायचा आहे आणि कोणत्या गट नंबरमध्ये कोणतं पीक आहे हे टाकले की ॲटोमॅटिकली तुमची या ठिकाणी सर्व इन्फॉर्मेशन हे ॲटोमॅटिकली फिल केलं जाईल. असे खूप सारे फायदे या कार्डचे तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे कार्ड काढायचे आहे. पंधरा एप्रिल नंतर जर तुम्ही हे कार्ड काढलं तरीसुद्धा चालतंय. जर तुम्ही हे कार्ड यानंतर काढलं नाही तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे शेतीशी संबंधित योजनेचा फायदा महाराष्ट्र सरकार असेल किंवा भारत सरकार असेल यांच्यामार्फत दिला जाणार नाही. महत्त्वपूर्ण असे योजना नमो शेतकरी असेल, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना असेल, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना असेल किंवा शेतीशी संबंधित कोणतीही योजना जर असेल तुम्हाला हे कार्ड काढावंच लागणार आहे. हे कार्ड काढण्यासाठी जवळच्या सी एस सी सेंटरवरती जा आणि त्यावरती हे कार्ड तुम्ही काढून घ्यायचं आहे. आता खूप सारे शेतकरी बंधूंच्या मनामध्ये प्रश्न आहे, त्यांनी कार्ड काढलं आहे पण त्यांचं कार्ड पोस्टाने घरी आलं नाही किंवा त्यांचं कार्ड त्यांना मिळालं नाही. तर शेतकरी बंधूंनो, अजून कार्ड या ठिकाणी जनरेट होणं सुरुवात झालेली नाही. फक्त तुमचं कार्ड ॲप्रूव्ह झालं आहे, तुम्हाला एस एम एस आला आहे आणि नंबरसुद्धा आलेला आहे. लवकरच तुमचं कार्ड हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने भेटून जाईल किंवा सी एस सी सेंटरवरती तुम्हाला भेटून जाईल. पण अजूनही ज्या शेतकरी बंधूंनी या कार्डकडे किंवा शेतकरी कार्डकडे कानाडोळा केला असेल त्या शेतकऱ्यांनी हे कार्ड लवकरात लवकर काढून घ्या. त्यानंतरच तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी किंवा पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी किंवा पात्र असाल. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कार्ड काढायचे शेतीसंबंधी गरज पडणार नाही. हे कार्ड त्यामुळे काढून घ्यायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला हे हप्ते रेग्युलर सुरू राहतील. जर तुम्ही कार्ड काढलं नाही तर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी किंवा पंतप्रधान किसान सन्मान निधीला मुकसाल आणि तुम्हाला येणारे हप्ते येणार नाही, असं महाराष्ट्र शासनामार्फत किंवा भारत सरकारमार्फत सांगण्यात येते. लवकरात लवकर हे कार्ड तुम्ही काढून घ्या. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.